बिग बॉस मराठी सीझन सहाच्या घरामध्ये दिव्या शिंदेची झालेली आहे कान उघडणी. भाऊने दिला धक्का आणि तुझे मित्रच तुझे शत्रू आहे असं बोलून दिव्या शिंदेला केलं हक्का बक्का. तर मित्रांनो, नेमकी भाऊच्या धक्क्यामध्ये दिव्या शिंदेला भाऊनी काय बोललेलं आहे आणि असा कोणसा धक्का दिलेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज आहे भाऊचा धक्का आणि भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊ येतात आणि खूप मोठा हार्ट अटॅक सगळ्या कंटेस्टंटला लावून जातात. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये रितेश भाऊ आले आणि रितेश भाऊंनी सगळ्यात मोठा हार्ट अटॅक धक्का दिलेला आहे दिव्या शिंदेला. हो मित्रांनो, रितेश देशमुख जसे बिग बॉसच्या घरामध्ये आले तसे ते दिव्याला बोलले की बाहेर मी ऐकलं की तुम्हाला सरकार बोलतात, सरकार म्हणजे जो तो निर्णय घेईन तो असतो सरकार आणि तुम्हाला घरातले निर्णय घेता येत नाही का? दिव्या, तुम्हाला कळतंय का की मी कशाबद्दल बोलतोय? त्यावर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की दिव्याला समजलंच नाही की काय बोलायचं, कारण की दिव्याची जर पर्सनॅलिटी बघितली तर दिव्या अशी सरळ सरळ मुलगी आहे, तिला जर कुणी असं वाकडं तिकडं छक्के पंजे करून जर बोललं तर तिला समजत नाही. तर मित्रांनो, तसेच रितेश भाऊ बोलले होते त्यामुळं दिव्याला समजलं नाही. त्यावर रितेश देशमुख बोलले की मी तुला सरळ सरळ सांगतो, ज्यावेळी कॅप्टन्सीचा टास्क होता तर तुझ्याच मित्रांनी तुझं नाव घेऊन तुला कॅप्टन्सी टास्कच्या बाहेर करायचं पाहिलं. त्यावर मित्रांनो दिव्या शिंदे बोलली की आम्हाला आमचा प्लॅन ठरला होता, जो की मला माहीत नव्हता की दीपाली ताईंला कॅप्टनशिपच्या रेसमध्ये टाकायचं होतं, कारण की माझ्या सगळ्या मित्रांचं म्हणणं होतं की मी कमी एक्सपिरियन्स्ड आहे आणि मी कॅप्टन बनू शकत नाही, कारण की मला अनुभव खूप कमी आहे. त्यावर मित्रांनो रितेश देशमुखनी झापत झापत ते दिव्या शिंदेला बोलले की बाहेर तुम्ही इतके मोठे मोहीम चालवता, इतक्या मोठे जे कन्सेप्ट असतात ते हँडल करता, तर तुम्हाला घराच्या आतमधली कॅप्टनशिप करता येणार नाही का? तुम्हाला त्यावर कॉन्फिडन्स नाही का? त्यावर दिव्या शिंदे बोलल्या की मला माझ्यावर फुल कॉन्फिडन्स आहे, पण माझ्या मित्रांना माझ्यावर कॉन्फिडन्स नाही. त्यावर रितेश देशमुख बोलले की दिव्या, जर बाहेर तुम्ही इतक्या मोठ्या मोठ्या मोहीम चालवत असतात म्हणजे तुमच्यामध्ये नेतृत्वाचं स्किल आहे आणि तुमच्या मित्रांनाच ही भीती होती की जर दिव्या शिंदे यांनी घराचं नेतृत्व केलं म्हणजे जर कॅप्टनशिप केली तर त्या इतक्या चांगल्या करतील आणि इतक्या चांगल्या सगळ्या स्पर्धकांमध्ये आणि सगळ्या प्रेक्षकांमध्ये दिसतील की आपण कुठं ना कुठं झाकल्या जो, ही भीती तुझ्या सगळ्या मित्रांना होती आणि त्याचमुळं त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा तुझा काटा काढायचा बघितला. तर मित्रांनो, असं बोलत दिव्या शिंदेला रितेश देशमुखनी एक कान उघडणी केलेली आहे की तुझे जे मित्र आहेत तेच तुझे खूप मोठे शत्रू आहेत आणि एक सलाह दिलेली आहे की तू इंडिव्हिज्युअली खेळ. तर मित्रांनो, ही जी सलाह रितेश देशमुखनी थोड्या शब्दातच बोलले, पण बोलले की तुझं नेतृत्व चांगलं आहे आणि तू दीपाली सय्यदची माफी मागायची काहीच गरज नव्हती, कारण की बायसनेस तुझ्यासोबत झालेला आहे ना की दीपाली सोबत. तर मित्रांनो, असं बोलत रितेश देशमुखनी खूप चांगलं दिव्या शिंदे याला समजून सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या समजुतीनंतर दिव्या शिंदे ही तिच्या मित्रमैत्रिणीला ओळखन की त्यांच्यावर अंध प्रेम करत राहील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.